उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
तू सारखंच कशाला भांडत असते माझ्याबरोबर? तुला माहिती आहे ना पैसे पाण्याची अडचण आहे, ह्याची अडचण आहे, त्याची आहे. हा पण भांडू काय नको बाया तू, टेन्शन काय देऊ नको.
हा भांडू नाही.
काय खरं नाही आयुष्याचं बाबा. माणूस आयुष्यात काय घेऊन येतो आणि काय घेऊन जातो, काहीच नाही. पण आयुष्यभर माणूस फक्त माझं माझं म्हणतच राहतो. आयुष्यात पडलेला प्रश्न, का आपण जन्माला आलो आणि कुणासाठी, ह्याचं उत्तर कधी सापडलंच नाही. हा रिपोर्ट माझ्या आयुष्याचं मातेरे केलंय. जगण्याचा सगळा आनंद घालवून बसलाय रिपोर्ट.
मला तुम्ही चप्पल घेणार आहे का नाही? तुम्ही बारामतीतून इथपर्यंत.
अगं बाया तुला घेतो म्हणलं ना, पण तू भांडतीस का माझ्या संग सारखी?
अहो पण तुम्ही सकाळी जाताना म्हणला घेतो ना, आता का नाही?
हा घेतो म्हणलं, आता आलो इकडे आपलं, चला तर देवाच्या दारात आलोय का नाही, दर्शन घेऊ.
हा मग इथं चप्पल आणि साडी भेटते का देवाच्या दारात तुम्हाला?
भांडू नको, नाही तर नाही भेटत, नेतो तुला दुकानात, पण भांडत जाऊ नको तू.
चला तेवढंच येतं तुम्हाला भांडायला.
चल, प्रत्येक वेळेस तुझं तीच आहे बघ. हा
हा मग तिथं म्हणला जाताना म्हणला तुला घेतो चप्पल घेतो साडी घेतो, काय तरी घेतो का नसतं?
हो म्हणलं ना, पण तुला सांगितलं ना काय अडचण आहे माझी काय नाही.
होय म्हणताय.
हा किती वेळा तुला सांगितलंय?
अडचणी तुमच्या कायमच्याच आहेत त्या, एक दिवसाची नाही, 30 वर्ष झालं बघती तुमच्या अडचणी.
एक दिवसाची नाही. हा 30 वर्ष, 30 वर्ष तुला काय घेतलं नाही का? का तशीच ठेवली होय का?
हा घेतलं की.
गोडी गुलाबी मग जाऊ.
हा ते सगळं झालं. कशाचं गोडीन गुलाबी आहे तुमची, कुठलं तुम्हाला घ्या म्हणलं, घ्या घ्या म्हणलं की तुमचं तसलंच असतं.
चल तुला कोणत्या दुकानात जायचं ना, चल जाऊ आपण घेऊ. प्रत्येक वेळेस तुझ्या तुझे हीच बोंब बोंब, हे नाही घेतलं ते नाही घेतलं.
हा हीच बोंबा बोंब.
चल दर्शन घेऊ चल.
अहो पण घरी जाताना बोलला ना तुम्ही घेतो म्हणून.
हा घरी म्हणलं होतं पण नाही जमलं जायला, काय करणार?
हा
हा
नाही जमलं होतं तुम्हाला.
ए देवा, ए म्हसोबा राया, हिला जरा अक्कल दे बाबा.
हा दे हिला. होय होय
हा सारखी भांडत असती, सारखी भांडत असती, ते भांडण जरा दूर कर दादा, म्हणून तुझ्या दरबारी आलोय बघ. हा तूच दे हिला बुद्धी दे जरा, सद्बुद्धी दे, चांगली बुद्धी दे, भांडू नको म्हणून.
चला आता नका काहीतरी देवाला बी बर घालू. हो
हा सदा ना कदा याला भांडतच राहते तू.
अहो पण भांडणाचा आहे का विषय? तुम्हाला काय मी म्हणलं होतं, मला चप्पल घ्या.
काय म्हणली होती? म्हणलं ना घेतो म्हणून, पण आता काम निघलं, निघालो इकडं.
आणि मग आता उद्या दांड्याव कोण जायचं बारामतीला आणि कोण आणायचं?
हा घेतो घेतो, तुला काळजी करू नको तू,
हो
हा
पण भांडू काय नको.
पाटील,
का
काय अण्णा साहेब,
काय बसलोय निवांत.
काय लय नाराज दिसतंय, काय भानगड आहे?
नाराजीचा विषय नाही, पण बघावं तर तुम्ही भांडणाच्याच मूड मध्ये असता.
मग काय हिला कामच नाही दुसरं,
पण एक खरंय, भांडणाने प्रेम वाढत.
प्रेम हायच.
तिला कुठे कळतंय ते सांगते अण्णाला.
आयुष्य पुन्हा पुन्हा नाहीये.
हो ते तर आहे, खरं आहे की.
आ आणि पैशाचं गाठोडं बांधून पण उपयोग नाही.
हो कुणी नेत नाही. आज जरा चितार वेगळंच दिसतंय मला.
काय बोलताय तुम्ही?
काय बोललो? चितार वेगळंच दिसतंय म्हणलं, काय बोललो?
नानी, अहो नानी शेजारी असताना अजून चित्तरच आठवतोय ह्यांना तर.
अहो ते चितार नाही हो अण्णा, तुम्ही तर
बघितलं का मग?
हा
वाट लावली. मग आता तर आमच्या आणखी भांडणं होते मग काय तर.
मग काय केलं? मला भांडणाक लावण्याचा आधी.
अहो तुमचं चितार म्हणलं वेगळं दिसतंय आज.
पाटील, आमचं चितार कागदावर उमटावं असे आमची छबी नाही.
बोला की. हा पण मनातनं भावना वेगळ्या.
गम को मिटाने के लिए जाम पे जाम पिया करते थे, अब हमें क्या मालूम था गम कम होने के बजाय बढ़ता जा रहा है.
उपाय सांगा काही. काय
उपाय सांगा काही.
काही उपाय सांगा काही या बाटलीच्या पायी, वाटोळे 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 झाले फार.
आठवडे झालं बाहेर. वा
तोंडी लावली ही कधी न सुटे ना, तोंडी लावली.
अंडी लावून.
कारण कसं असतं माहिती का, ती एकदा तोंडाला लागली त्या उदास म्हणतात ना, सेम त्या उदासाच आहे.
हा
तोंडी लावली ही कधी न सुटे ना, तिच्याशिवाय रात्रंदिवस चैन पडेना. अरे तोंडी लावून फसलो मी दुःखी होऊन बसलो, तोंडी लावून फसलो मी दुःखी होऊन बसलो, वाटोळ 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 झालं फार. तर आपलं वाटोळ करून घेऊ नका.
प्यायची नाही आणि प्यायचं सोडून द्या.
आजपासून तुम्ही प्यायचं सोडून द्या. जरी तुमचं लिव्हर खराब झालंय ना, बाद नाही झाला, ह्याचा उपचार होईल.
नाही काय नाही पाटील, तरी पण मला मात्र एवढंच वाटतंय.
पिऊ नका तुम्ही. काय नाही काय नाही, व्यवस्थित होणार सगळं.
नाही काय व्यवस्थित नाही, संपलं.
काळजी करू नका, नाराज राहू नका, खुश राहत जा तुम्ही.
खुश राहत जा, खुश राहत जा, नाराज राहू नका.
मी तुम्हाला सांगतो तसं राहत जा.
पी पी जी भर के पी, चला जाएगा जी तो कौन बोलेगा पी.
गेला असतो
ओ फुटाणे, अहो, लक्ष तरी द्या की आमच्याकडं. तुम्ही साहेब आहे, उतरा की राव.
आता.
बोला, काय म्हणता अण्णा?
दिसला, हात केला, म्हणलं भेटावं.
बरोबर.
तुमचं कुसमी बरोबर कसं जंगाट जुळलं हो?
दुसऱ्याच्या ताटात जेवली हे.
अहो, ओळख झाली वडिलातनं,
मग असं सांगा की मग आम्हाला.
हा,
ओळखीत प्रेमात रूपांतर झालं, रूपांतर झालं.
ओळखीत प्रेमात रूपांतर झालं. म्हणजे तुम्ही साथीला गेलता का तिच्या साथ द्यायला? या मेंबरच एक बरं आहे, आठवण आली की बाहेर आली, हा ती नाही सापडली घरवाली तर फिक्सच आहे की.
हा हा
बघितलं का मुकदमा अण्णाचं कसं काय? चला
मग कसं असतं ते तुमच्या ध्यानात नाही अण्णा.
हा
दुरडीतली भाकर आपणच खाणार की राव, कधी बी घरची,
मग काय तर दुरडीत, हा ती घरची खाणार.
मग बाहेरची बी भेटली पाहिजे असं नाही मेंबर.
काय मी आहो, थांबा की मेंबर. आज मला तुमच्याशी मला आग लावायची नाही कुठे, बस थांबा.
नाही थोडी गडबड आहे, जायचं आम्हाला बारामतीला. नाही नाही हो नाही, आम्हाला जायचं बारामतीला.
आता काय थांबले की आणखी परत जास्त पेटापेटी होती मग.
हा
कशाची पेटापेटी होती, आम्ही पेटवायला परत तुम्हाला दिसणारच नाही.
मग काय म्हणजे?
हा काय सांगायचंय तुम्हाला?
म्हणजे काय झालं हो आता तर? बरं येतोय संध्याकाळी, बोलू आपण निवांत.
मेंबर या संध्याकाळी
हा
हा
हो, येतो येतो.
या भेटायला, सगळीजण बोलू जरा, चर्चा करू.
हा येतो येतो.
आता
रोजची शाळा.
पोरांच्या शाळा हे रोज उठून टायमिंगला पोरांना डबे करून द्यावा लागतात.
हा ना,
पोरांचं शिवाय आता कसं झालंय, महागाई वाढली, घरात पैसे पाणी जास्त लागतात, त्यामुळं नाहीच लगेच नाही.
लयच अवघड झालंय. एकदा नाही म्हटलं की परत विचारू बी वाटत नाही. जाऊ द्या, काम हे असेल काय.
तेवढं आहे मात्र. हो, तेवढं आहे मात्र.
लय निवांत बसला दोन्हींना.
काय नाही, बसलोय जरा गप्पा मारत. पूजाला माहेरी जायचंय, भाऊजी नाही ना, भाऊजी लय दिवस झाले, पूजा 15 दिवस झालं म्हणते माहेराला जायचंय, भाऊजींना वेळच नाही.
हा
पूजाला लय वाईट वाटलंय, आईची लय गाडी वाटली.
गाठी बेटी घेतल्याच पाहिजे.
काय सांगायचं अहो, मग आम्ही तर किती दिवस झाले गेलो, 15 वर्ष झाले मी माहेराला गेले नाही.
काय किती
काय तुम्हाला सांगायचंय,
लबाड तरी किती बोलताय?
बाईचं दुःखच कळत नाही.
आता आम्हाला कसं कळेल दुःख?
नाही कसं कळेल?
आमचं दुःख कोण वाटून घेत नाही, तुमचं कोणी दुःख वाटून घ्यायचं?
एवढं काय नाराज आहे तुम्ही आज?
नाराज नाही तर काय, चला म्हणलं वहिनीनं तुम्हाला भेटून जावं शेवटचं आपलं.
अरे देवा, अण्णा असं काय झालं?
काय सांगायचंय तुम्हाला,
एवढं का जेवायला उदास झालाय तुम्ही?
एकदम अचानक हे सोडून जायचं म्हणलं मला भीतीच वाटायला लागली आता.
पण एवढं काय झालं या?
काय सांगू तुम्हाला?
काय सांग?
सांगितल्याशिवाय कळेल का?
अरे देवा,
नाही तुम्ही काय करा वहिनींना माहितीये का, या मंदिरात संध्याकाळी सगळं सांगतो.
हम्म.
आता देवा, बाय बाय बाय, काहीतरी अण्णांचं हे झालेलं दिसतंय बरं का. होय?
सकाळपासून बावड्याची पण गाठ भेट नाही.
काय झालं एवढं?
पण त्याला बावड्या नाही म्हणणार आजपासून, भाऊसाहेबच म्हणणार आहे मी त्याला.
होय का?
हा.
आता थोडे दिवस राहिले म्हणून भाऊसाहेब म्हणायचं.
तू भाऊजींना फोन करून सांगा अण्णा असं असं म्हणून गेलेत, मग काय भानगड आहे ते अण्णांकडे लक्ष
जाऊ दे, जातो मी आता, तुमचं चालू द्या.
ठेवा. अहो सांगा ना, पण कशाचं दुःख झालं एवढं काय?
काय तुम्हाला सांगून दुःख थोडी वाटून घेणार आहे माझं तुम्ही.
अहो पण सांगा की.
अहो मन हलकं होतं अण्णा.
काय मन हलकं होत नाही.
काय नाही खरं, येतो मी आता.
पडचा बिडचा नीट जा.
अजून घेतली नाही अजून.
तरी आता कलांडला होता.
अण्णांचं मला काही खरं वाटेना बरं का.
होय ना, आपण विचारतोय तरी ती सांगा नाही.
कशामुळे एवढं काय झालं बरं? अण्णा एवढं खचले कशाने बरं?
आता काय मला बी काय सांगता येई नाही, पण त्यांनी सांगितलं असतं तर कळालं असतं का नाही?
हो.
सांगायलाच पाहिजे होतं.
आता संध्याकाळी मंदिरात बोलावले, तू जा, मी घरचं सगळं हँडल करते.
चालतंय की सपना यायची, मग आम्ही दोघी येतो जाऊन.
तू ये जाऊ, मी सगळं बघते.
काय म्हणतात बघ.
मग दादा काय चाललंय?
शेतात फेरफटका मारायला तो काम राहिली होती, घडी काय येईना, डोक्याला वैताग झालाय. तुम्ही कोण इकडे फिरवता?
आलतो तुमच्याकडे, आपलं म्हणलं ते काय बोलावं जरा विषय म्हणलं त्या अण्णाचा.
काय आलाच काय?
आता अण्णाचं ते आपल्याला तिकडे बोलावलंय अण्णानं ती.
हो बरोबर आहे की मग.
हा मग त्या मला तर बरं का दादा, मला तर त्या अण्णाचं काय तुम्हाला सांगतो काय खरंच वाटत नाही बाबा ती मला.
हा कस काय, काय खोड आहे त्याची?
मग काय काय अण्णाचं काय ते खरं नसतं एकतर.
काय खोड काय आहे? हा
अण्णा जरा आज मला वातावरण जरा वेगळंच वाटत होतं हो.
कस काय?
मग काय
तुम्ही बघितलं का त्याला? ते चालला सगळं जा की
जावं की म्हणजे
आता गाडीला नेऊन जा, आम्ही रस्त्यात जाऊ ना म्हणलं.
असं मांजरागत आडलं आडवं आणि जावं म्हणताय होय.
हे करताय,
हा एक तर प्रत्येक कामात तुम्ही आडवं येताना वाटाणे फुटाने.
आता बघितलं का
हा रस्ता माझ्या हातीतला आहे काय?
हा देत असला म्हणून काय घेऊन जाणार आहे काय वर?
हा मी मालक आहे इथला,
मालक असला म्हणून काय मग इथं खडा खडा त्यात बसा की तुम्ही.
म्हणजे स्वतःच्या मालकीनं ठेवलं आहे रोडवर.
आणि मग आपण ठेवलेला आहे.
मी म्हणलं ही साईडचा पट्टा त्याच्या साईडचाच हे
होय.
कोण करते तेव्हा?
वाटतंय.
हा
इंच जा कोणी देत नाही, इंच भर.
हा सोडल्यावर पाणी रानात मग सगळं.
नाही नाही बरोबर आहे.
हे अशा आडवं बोलायचं, डोकं फिरायचं.
हा आडवं एक तर यायचं चांगला चाललो हो तुम्ही. काय विषय मध्ये चालले चर्चा
ते ह्यांचं सांगत होता, ते अण्णा सांगत होता.
चाललो आता अण्णाचा विषय.
अण्णाचं कसं माहितीये का, दगडाला शेंदूर लावायचा, पूजा व्हायचं, निवत खसकायचं, असं त्याचं काम आहे.
काय अवघडच आहे बाबा.
तुमचं तर राव सगळंच अवघड अवघडच गोष्ट आहे.
अण्णाच्या बद्दल सांगतोय, अण्णा हा खोटेपणाचा कळस आहे, कळस.
मंदिरात बोलावलं की भेटाय त्यांनी.
अण्णाला मंदिरात भेटायला जायचं म्हणजे अंगावर उडून घेतल्यासारखे.
अवघडच झालं गाडी आता तर मग.
अहो चिखल म्हणतोय मी, चिखल.
हा
चिखल होय.
हो चिखल उडून घेतल्यासारखं आहे.
मला वाटलं आता काय तुम्ही वेगळंच बोलताय का अजून बाबा.
हा
असं कसं
वाटाणे फुटाणे तुम्ही दोघं नुसतं एखाद्याच्या वाईटावरच टपून बसलेला असताय.
हे का बघितलं काही?
कधी एखादा अडचणीत सापडतोय कधी आपण त्याला लुटतोय फायदा घेतोय हेच बघणार तुम्ही दोघं.
अरे उपट सुंब्या, आम्ही काय करतोय, गाव हाकलतोय, गावकी करतोय.
अशी गावकी रावकी हाकायचे नुसतं लुटायचं आणि किस्सं भरायचं असं काम आहे तुमच्या दोघांचं.
अरे काही बोलायची पद्धत झाली होय, हा?
हा
काय आपण तर गावाचा विकासच करतो या.
बघा
तुमचा विकास बकास काय नाही सगळं गाव तुम्ही.
काय केलंय बाकस तानाजी, हे समजून सांगायला डोकं फिरलं माझं.
हा बरोबर आहे. एक दिवस उकळात घालून तुम्हा दोघांना कुटेल.
काय बरोबर आहे बघितलं का? घेतलं का?
आल्या बावड्या तर काय बोलायला लागला का दादा उकळात बसा काय एवढा मोठा कोटा.
बघितलं? हा
नाही बसता तर मिक्सर मध्ये टाकू मोठ्या
नीट मला बोलताना विचार करून बोलायचं कधी बी.
हिशोबात राहायचं.
काय हिशोब आहे? असला हिशोब आहे, बिघडलेला हिशोब आहे का?
हा या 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 दोस्त आला आपला.
बघा
या हे तुमचा दोस्त सारखा सारखा चंद्र वाचतो, बघितलं का?
ये हा दोस्त आहे आपला खास. हा
सारखा चंद्रावर नसतो हो. आता काय सांगायचं.
तू काय सांगू काय मला भांडणं लावलेत.
बर संध्याकाळी भेटा बरं का मंदिरात.
संध्याकाळी मंदिरात का?
म्हणजे थोड्या वेळाने. हा हा बावड्या तू पण यायचं नाही आज, तुला
येतो की मंदिरात भेटा येणार की आम्ही. हो.
आहे हा भाऊसाहेब म्हणायचं.
भाऊसाहेब म्हणणार मी, भाऊसाहेब का ना, तू पण ये. नाही ते चालतंय, पण यायचं.
हा येतोच, बघतो कोणा कोणा किती दम आहे.
हा येतो ना. हाय. पण या
येतो मी, काय बेत नाही.
हा तू जा,
हा
मी येतो काय
तू जा, आलोच, मिटाव तुम्ही सगळं, बघतो.
मिटवा तुम्ही, तेवढंच करा,
हा
नाही मला घेऊन चल बावड्या तू,
मिटवा मिटवी.
हा
भाऊसाहेब घेऊन जात ना मला तू.
ए ताना ताना राव मध्ये बसून न्या तेवढं कसं आणणार.
हा जातो जातो घेऊन. हा हा.
न्या यांच्या नको नादी लागायला.
चला चला दादा आपलं.
आणि तो काय नरसाया सकाळ जर फोन लावतोय, तुझा फोन काय कोमात गेलाय काय? का त्याला बी पाजली दारू?
त्याला पाजली नाही, सायलेंट असेल रे. कारण आता आता
ओचला काय व्हायना का? तुला काळजी माझी.
आपणच सायलेंट होणार आहे म्हणल्यावर काय झालं?
तू मर,
बसा.
अरे नाही नाही, ते डॉक्टरने आपल्याला लास्ट स्टेज सांगितलंय आता.
बस लवकर. ते बघतो मी डॉक्टर बी ते लॅब वाला तुझ्याकडे बी.
नाही तू ये बघून मग ते लॅबला भेटून येईन, काय ये सगळं झालं.
हा तू ए बस रे, ताना जातो त्यांना.
नाही नाही मी नाही, मी जातो मंदिरात, ये तिथं मंदिरात बसलेला असेल मी.
गाडी बसा की.
नाही नाही जाऊ तू.
बर बर चल चल, पिऊ नको दारून, कुठं पडू नको.
हा जा, जातो मी नाही नाही जा मंदिरात जातो मी.
हा नाही तर बघ खूप खातील माझं.
पाटील आणि
चाललो बाई.
ते अण्णाचं चरित्र बदलल्यासारखं वाटतंय.
हो, मग अशी अण्णाची गाठ पडली माझी, पण त्या अण्णा मरणालाच लय दिलं
काय बोलली? घाबरतात म्हणल्यावर आपण जरा त्यांना जगण्याची ताकद दिली पाहिजे.
नाही.
त्या अण्णाचं काय खरंच वाटत नाही.
नाही तर काय हा.
पण खरंय बर का, अण्णा कधी सरड्यासारखं कलर चेंज करतील कळत पण नाही.
बरोबर आहे, अण्णा त्या स्थितीत माणूसच येतो.
हा
अगो बाई, तुम्ही तर त्यांच्यावर लय विश्वास देता.
शेवटी पूजा मी पण माणूसच आहे.
म्हणजे तुम्ही अण्णाला तसं म्हणता म्हणल्यावर मग मला पण तसंच म्हणत असाल ना पाठीमाग.
तुला वाटतं का तसं म्हणून?
मग
मी तुझ्या जिभेला कधी गोडवा आहे का?
त्यांना तर बाई काय कळतच नाही, रस्त्यावर बी भांडणं.
तिलाच कळत नाही.
अगं काय म्हणतात, कडू कारल्याच्या वर कडू आहे.
काय चाललंय नानी? काय कळत नाही.
बरं चला नानी तिकडे बोलवलंय, आम्ही चाललोय.
चला जातो तुम्ही.
बरं व्हा तुम्ही पुढे, येतोच
हा या.
बर बर.
आम्ही. चल.
हा
तुम्हाला का बोलवलं, का आलाय तुम्ही? फोन करतो पाटलांनी फोन बी उचलला नाही माझा.
मेंबर अण्णांनी स्वतःच्या आयुष्यात स्वतःच्या मर्जीत जगताना हे विसरून गेला ना जन्म त्याच्या हातात असतो ना मृत्यू त्याच्या हातात असतो. म्हणजे जगायचंय त्याच्यामुळं मला जागा विकायची.
अण्णा, बरं असं काय झालंय तुम्हाला, घरदारच सोडून जायचं म्हणताय? काय बोलायचं होतं तुम्हाला एवढं असं म्हणजे इकडे बोलून घेतले?
माझ्या आयुष्यातले शेवटचे काही क्षण राहिले म्हणलं सगळ्याच, हा
आता ग बाया, काय झालं एवढं? असं काय बोलायला लागले?
कारण त्याच्यामुळं म्हणलं सर्वांशी आपलं गाठी बिटी व्हाव्यात.
गाठी बिटी होय.
हा हा पण मला दादा एक म्हणायचंय बरं का तुम्हाला, कसं असतं माणूस, मी तुमच्या डोळ्यासमोर सतत दिसतो, जाता येता बोलत राहताना अचानकपणे गायब होणार आणि परत कधी दिसणारच नाही.
म्हणून बोलावलंय व्हय? चांगलंय.
कसं वाटलं तुम्हाला?
ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू अटळ आहे.
बरोबर आहे.
पण तू आम्हाला कशाला बोलवले? जागा कर बोलवलं ना, त्याचं बोल की.
हा.
तू जागा विकाय बोलव ना आम्हाला, विकायची ना जागा तुझी, मग ती बोल की.
मुकदम काय म्हणतात बघा.
जागा इकायची म्हणते ती घेतो की मी.
पण मला पहिलं घर विकायचंय.
मी घेतो की घर बी.
हा?
दोन्ही पण घेतोय घर बी जागा.
काय घेऊन काय करणार आहे?
माझं पडत राहील, भाडं तरी देईल नाही कोणाला बी, पण मला घ्यायचंच, घेऊ द्या की राव.
आपण दोन दोन घर असताना तिसरं घर काय करायचं?
मला घ्यायचंय.
काय घ्यायचं? काय करून घ्यायचं?
मी घेणार.
काय तिथं कोण राहणार आहे का?
राहू नाही तर नाही राहू, माझं तसंच पडून देईल. मला घर घ्यायचं म्हणजे घ्यायचं.
अरे पण दोन घर
मला चालत नाही, मी घेणार म्हणजे घेणार.
तुम्ही दोघं बी थांबा. मी काय आहे ना त्या अण्णाचं घराचं बघतो, ती काय करायचं.
काय मी कशाला आणलं तुम्हाला इकडं?
थांबा की.
अगोदर बघा नीट, मला तसलं ते उलट पलट बोलायचं सांगू.
उलट पालट नाही.
मग काय ते तुम्ही थांबा म्हणजे काय, कशाला आलो आम्ही?
बाय बाई, ह्यांचा शेवटचा क्षण मोजत्यात आणि ह्यांची भांडणं अवघडच आहे.
काय चाललंय मेंबर तुमचं? अण्णा काय सांगितले ऐका की अगोदर.
अहो मान्य आहे की, पण आता हे भांडायला लागले मग मी काय गप्प बसू का?
अहो ते नंतर बघा.
बघितलं का पूजा वहिनी, हे आपलं गाव असे.
अहो पण इकडं काय चाललंय आणि तुमची भांडणं? ही काय म्हणतात अगोदर व्यवस्थित ऐका.
अहो पण
ती म्हणलं म्हणून लगेच तुम्ही भांडणालाच चालू केलं का?
आणि तसं मी जास्त पिलो पण आज थोडीच पिलोय बरं का, जेणेकरून मला तुमचं कळलं पाहिजे आणि मी बोललेलं तुम्हाला पण कळलं पाहिजे.
मग कशाला आम्हाला बोलावलं बिना कामाचं?
भांडण बिंडण काय करू नका, काय अण्णाच्या घराचा व्यवहार आहे ना.
ती नंतर चांगल्यापणात बघा.
तुम्ही का बसा बघू काय होतं.
ही पेल्यात आता काय ह्यांच्यावर लक्ष देताय काय माहिती.
यायला.
या आता असं झालं.
पाटील
काय चाललंय अण्णा?
बरं झालं आता ही आले दोघं.
आम्ही येऊन थांबलोय बराच वेळ, पण चाललाय तुमचा गोंधळ काय मला काय नक्की कळलं.
आता ह्यांचं शेवटचा क्षण चाललाय, ही सांगतात आणि ह्यांचं ती जागा आणि घरासाठी भांडणं चालल्यात बघा.
काय तुम्हाला घरं नाही ती होय?
आम्हाला आहेत घर पण ते आता
तेव्हा त्याच्याच घरावर दोघं दोघं पडलाय.
ऐका की, आम्ही काय त्याला म्हणलं का आम्हाला बोलव? त्यांनी बोलवलं आम्हाला.
अहो तो पिण्याच्या निशात बोलला असेल.
चाललाय तो आजारी आहे.
मग तुम्ही तीच लावून धरले, दोघ जण भांडत बसलाय.
उलटं तुम्ही सांत्वन करायला पाहिजे.
दुनियात घर पडली नाहीत का? त्याच्याच घरी एक पडलंय का तुम्हाला?
टाकून दे, कोण काय करायचंय आपल्याला?
आपण त्याला बरं नाही, तुम्ही समजदारपणा घ्यायचा. अण्णा घर विकायचंय म्हणताय ना?
हा.
या लोकांची भांडणं चालल्या ती, मग त्यांच्या त्या भांडणात देण्यापेक्षा त्यांना मी घेते ना, मला देऊन टाक ना.
तू काय वेडी झालीस काय?
अण्णा. एक काम करा मग, मी जमीन तुमची घेतो.
अहो ते बी पैसे देणार आहेत ना.
मला घराची काही लगेच गरज नाही.
अण्णा ती जमीन आहे ना, तू कुणाला विकूच नको.
हा हे पटलं बघा मला मेंबर.
विकूच नको म्हणजे मी सगळी मोठीत मोठी रक्कम देऊन घेतो बस. मला मी जास्त रक्कम देऊन घेतो.
शे पडलं का तुम्हाला?
आणि आम्ही काय कमी आहे का?
कमी का म्हणजे?
आम्ही आमच्याकडे का पैसा कमी आहे का?
मी काय म्हणलं?
काय?
मीच घेणार आहे ती.
आम्ही काय घेऊन आहे?
अण्णा, ती मला शिकायची.
नाही नाही नाही, आम्ही काय घेऊन आहे?
का घेणार म्हणजे? मग सांगितलं ना त्याला.
कुठली?
मग काय ना?
नाही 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 नाही, पण आम्ही घेऊ शकत नाही का ती जमीन?
मग तुम्ही काय बोलायचं ना.
काय रे मला? अहो, लय पुढे मग येऊ नका, सही करू नका आम्हाला लय.
कोण दिवस येईल कैसा आणि नाही काळाचा भरोसा. काळाचा भरोसा नाही.
अरे पण
आपल्याला संत महात्मे सुद्धा समजावतात.
पण आज काळ सोकावलाय, त्याच्यामुळे म्हणतोय आमचा काळ आमच्या बरोबर उलटलाय आता.
काही नाही होणार, तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही घाबरताय आणि मद्यप्राशन करताय.
आता काय राहिलंच किती दिवस, त्याच्यामुळं काय शेवटचं पैसा नाही घ्यायचं.
काय नाही, काय नाही. तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कधी जाणार आहे?
आता डॉक्टरनी सांगितलं शेवटच्या स्टेजला आहे.
डॉक्टरचं काही नाही, काही डॉक्टर पैसे कमवण्यासाठी काही म्हणतात.
मग विश्वास कुणावर ठेवायचा?
फक्त ईश्वरावर.
बर तुमचा ईश्वर काय म्हणतोय सांगा बरं मला.
हा, माझा ईश्वर येणार का तुम्ही माझ्या ईश्वराकडे येणार का?
येतो बोला. हा
माझ्या ईश्वराकडे काय दवा आहे माहितीये का?
सांगा.
दवा सुद्धा आहे आणि दुवा सुद्धा आहे. ते काय सांगतात?
सांगा.
नाही टॅबलेट कॅप्सूल, नाही ती सलायन, एक तुही तुही त्या चरणी अमृतान.
हा बर. हम्म
अहो 100% गुणकारी औषध, 100% गुणकारी औषध सर्वच रोगावर. माझा हरदेव बाबा ज्ञानाचा डॉक्टर. या मुके बहिरे लुळे पांगळे खुळे, थंडी ताप असोवा चांदी वात आंधळे, अरे कुणीही यावा ज्ञानदवा घ्यावा, खुले सद्गुरूचे हे द्वार.
हम्म
माझा हरदेव बाबा ज्ञानाचा डॉक्टर. तो असा ज्ञानाचा डॉक्टर आहे ना तिथं तुम्हाला कशाची सलाईनची गरज लागणार ना कशाची गरज लागणार.
हम्म.
तुम्ही तिथं आला ना 100% बरं होणार.
हे आणि शेवटच्या टप्प्यात काहीच इलाज नाही.
काही असू द्या.
पाटील आपलं काय खरं नाही.
अण्णा काळजीच करू नको, तुझी जागा आणि घर मीच घेतो.
अण्णा मी घेतो सगळी घर बी घेतो, जमीन बी घेतो मी.
हम्म
आता ह्या अण्णाला आली चक्कर, अगोदर शेवटचं
काय लागतंय अण्णा, काय नाही लागतंय सगळं मला, मी करतोय सगळा खर्च पाणी, मी घेतोय जमीन.
ए मी करतोय काय
विकत घ्यायचंय म्हणून एवढं भांडण करताय आणि फुकटचं म्हणलं तर चला खून दरोडच.
द्या फुकट, आम्ही घेतो.
घ्या, हा घ्या घ्या.
द्या फुकट, आम्ही घेतो.
मला तर रडू यायला लागलं. अरे बाबा मगाशा जरा काय ते सोंबासारखं उभा आहे, काहीतरी सांग की. हा
काय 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 चाललंय, काय चाललंय तुमचं, काय चाललंय?
तो काय बोलणार आहे, काय बोलणार आहे? त्याची जागा जमीन विकायची, त्याला विकायची, तुम्ही कशाला मध्ये पडताय आता?
मरू द्या की मग त्याला आधी, का आताच घेताय बा जागा त्याची?
मग मी काय म्हणतोय, मेला कोणाला पैसे द्यायचे त्याचे? कोण आहे का?
होय हो.
मला द्या की.
तुझ्या आईला
घ्या, म्हणजे तुम्ही काय आणखी आयच्या वेळावर लागो बा या. तसलं मला धमकी बिमकी द्यायची ना, सांगू ठेवतो आधी.
हात खाली घ्यायचा,
हात खाली काय म्हणजे काय?
हात खाली घ्यायचा, मोडून बी ठेवेल आणि माझ्याकडे पिस्तूल आहे गोळ्या घरीत म्हणून, नाही तर लगेच उडवून टाकलं असतं.
हा बर होय.
हा ही मरायला लागलाय आणि तुम्ही त्याच्यावर टाकलाय वय जागेवर जमिनीवर.
अहो मिटवायचं का भांडण करायचं?
आम्हाला काय माहिती त्याला काय झाले ती.
भाऊसाहेब,
हा
अख्ख्या गावाला माहित आणि तुम्हालाच बरं माहित नाही होय.
पण कशाला आम्हाला बोललो होतो? विकायचं जमीन विकायची होती का?
विकासासाठी बोलावलं
बघितलं का?
हा, याला बी लय मरायची हौस आली या.
अहो पेणाऱ्यावर लक्ष द्यायचं असतं वय.
मग आता डॉक्टरनी सांगितलं म्हणलं काय करायचं?
मग तू काय करायचं, टमटम लाव सरपणाला, कर तयारी. तुला म्हणायचंयस ना ते बायका पोरं उघड्या ठेवून.
मला कुठं बायका पोरं येतात?
हा, एवढा एवढासा पेतोया आणि तुम्ही टपलाय वय.
टपायला काय आम्हाला काय आमंत्रण दिलं, बोलवलं होतं.
मग त्याच्या अडचण काय ते बघायचं. त्यानं मला सांगितलं, मी गेलो डॉक्टरकडे.
बर.
हा, ते त्याला रिपोर्ट आणला, ते डॉक्टरने त्याला खोटा रिपोर्ट दिला होता. तो लॅबवाला पियाला होता.
खोटा म्हणजे?
खोटा म्हणजे त्याला दिलेला रिपोर्ट त्याचा नाहीच,
म्हणजे हा रिपोर्ट दुसऱ्याचा,
तो दुसऱ्याचाच रिपोर्ट त्याला दिला होता. मी डॉक्टरला विचारलो,
बघा, मी म्हणलो होतो ना की माझ्या ईश्वराची कमाल आहे,
नाव तरी बघायचं ना.
या नरसाळ्याला काय सुद्धा झालेलं आहे.
ही सगळी ईश्वराची कमाल आहे.
त्याला म्हणजे बावड्या अख्खं गाव जाळायला तू आला विजवायला.
हेच वयालो, पण तू भाऊसाहेब म्हणायचं म्हणा, भाऊसाहेब.
आता कशाला भाऊसाहेब म्हणणार मी?
हा, म्हणजे मी तुझ्यासाठी एवढं केलं, तू मला
बरं आता मी बसू का छोट्या वेळ?
हा पिया अजून
लागलं बसायला आता.
हा,
मगाच्यापासून काय उड्या मारत होता का काय?
यायला ही बरोबर आहे वहिनी, तुमचं असं असतं का?
मग आता म्हणताय बसू का? आता हिथनं उठलं तिथं बसला,
तिथं बसलेलाच होता की.
मग तिथं खाली बसलो, आता थोडस वर बसावं म्हटलं.
बघितलं का?
काही लोक असतात मेलेल्या माणसाच्या टाळूवर लोणी खाणारे, त्यापैकी
ए त्या माणसाचं बोलायचं नाही, तसलं बोलायचं सांगून
आता कसं बरोबर बोलला ना तुम्ही.
आम्ही
ठेवतो आधी.
काय काय
काय फुकट घेत नव्हतो.
ऐ भांडू नका, चुकी
ओ
नाही नाही
ह्यांची नाहीच.
तुम्हाला समजायला पाहिजे होतं थोडस.
अण्णांनी कशाला बोलवायचं ह्यांना?
बघा, जे बघितलं का पाटील म्हणतात ना काय, मैतीच्या टाळूवर लोणी खाणारे लोकांपैकी हे लोक.
आता चुकी ह्यांची.
अरे बावड्या, ही बरोबर आहे का?
बावड्या नाही, भाऊसाहेब म्हणत, मी तुला सांगतोय होक नाही तर
भाऊसाहेब म्हणायचं काय रे तुला बावड्याच म्हणणार. आणि वहिनी तुम्ही सांगताय मला माझी चूक. हा, अहो काय तुमचा बावड्या, सकाळी तुम्ही जेवत बसला होता म्हणे, यांनी जेवण वाढायला लावलं हा, तर तुम्ही जेवत बसला म्हणे, आणि म्हणे दिवसभर उपाशी वडापावर दिवस काढलं.
हो तुमचीच चुकी आहे. तुम्ही
आणि बावड्याचं आयुष्य असं चाललंय.
ऐका,
हा, आणि तुमचं काय चाललंय?
होय, तुम्ही घरातल्या गोष्टी बाहेर कशाला लगेच सांगता? मला लय घाण सवय आहे बर का. काय गरजच नाही आपली, काय घरात होईल नाही होईल.
गबस
गबस म्हणजे
हा पूजा वहिनी का बसा.
गबस.
काय ह्यांचं नेहमीच आहे.
तू आता जगला की लगे परत काडी लावायला चालू केलं का?
वहिनी समाचार देऊ नका, समाचार घ्या यांचा.
अण्णा बस झाला आता, बस की.
नाही तुझा समाचार घ्यावा लागेल मला.
माझं सोडून दे, पहिलं पूजा वहिनी समाचार इथं घेताय का घरी घेताय?
तुम्ही सांगतच जाऊ नका ना. पण
चल मला जेवा वाढ पहिलं.
जाऊ द्या. अगं सपना, ऐकलं का तू? हो, रात्री मी जेवली नव्हती म्हणून म्हटलं आता सकाळी आंघोळ झाली की म्हणलं पहिल्यांदा नाश्ता करून घ्यावा. आणि ती म्हणले जेवायला वाढ. म्हणलं थांबा आता एकच घास राहिलाय, हात धुती आणि मग वाढते.
तू लगेच एवढा कालवा करायची काय गरज होती?
की कालवा म्हणजे मग तुम्ही सगळ्यांनाच सांगत जाचाल. आता अण्णांना सांगितलं म्हणून अण्णांनी सांगितलं.
मग तो मित्र आहे माझा.
मग मित्रांना सगळ्या घरच्या गोष्टी सांगायच्या का?
म्हणून मी त्याला म्हणलो. आणि तो म्हणला जेवलाय का, म्हणून मी विषय निघालो होता.
मग विषय निघला की फार सगळंच सांगत बसायचं खरडून.
हा, लय काळजी घेत असल्याने करू नये.
बरं, जाऊ दे आता पूजा वहिनी. मग कोण घेतं काळजी? आता कुठं जाचाल संध्याकाळी?
ना ह्या अन्नाच्या खोड काहीच जात नाही.
बघतेस तुमच्याकडे.
आणि खरं बोललो तरी भांडणं होत्यात लोकांची.
अरे पण अण्णा तुझी सवय काय जाणार नाही बघ.
हा,
काडी टाकली आता कुठं नीट झाला नाही, तू लगेच त्यांची भांडणं लावून दिली की लगेच बाजूला सरला. पण तुला असा एक रपाडा दिन का नाही, तुझी नशाच जाग्यावर आली पाहिजे.
माझी नशा.
हा, काय म्हणतात लोक तुला?
लोक म्हणतात, काय म्हणतात, नवरा उशाखालचा साप असतो
मग तोच डसतो.
असं ना.
हा,
पण तुम्हाला माहित आहे का खरी म्हण मी काय म्हणतो?
काय म्हणतो?
हा, आणि पाटील
काय
अण्णा
आता मी सांगतोय ते ऐका पूर्ण.
बोला बोला. हा होऊ दे तुमचं.
बायको म्हणजे काय, बायको म्हणजे काय माहित आहे का?
काय काय काय
डोक्यावरची सतत टांगती तलवार आणि नागिनी सारखी सतत उशावर डसायला तयारच असते.
बर, ही गोष्ट मात्र खरी आहे.
ही आमचा स्वभाव असा आहे.
हे नाही नाही, काडी नाही,
ही काय ह्याला काड्या लावल्याशिवाय काय येत दुसरं?
हा,
काडी नाही, काडी नाही. अण्णा जे म्हणतात का नाही, एकदम गोष्ट परफेक्ट खरी आहे.
हा, अहो सगळ्याची लाव तू एकदाच आणि चेकत बस.
नाही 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 नाही, अण्णा म्हणतात ना बायची जात बरोबर आहे, तू तशीच आहेस बघ.
काय कशी आहे?
सेम अण्णांनी सांगितल्याप्रमाणेच आहेस तू.
अहो काय त्याच खरं आहे?
सतत भांडणं करत बसती माझ खरं नाही.
काय त्याच खरं नाही. तुम्ही त्याचा विश्वास ठेवू नका.
काय विश्वास ठेवू नका.
हो,
अगं तो बोलतो ते खरं आहे सगळं.
काय खरं आहे? तो काय ज्योतिषी आहे काय?
हा हा, ज्योतिष्यच आहे तो.
होय होय हाय.
हो, त्याला सगळं पुढचं कळतं.
काय त्याला कळत डोंबाल?
हा, तुला काय माहिती आहे त्याच्याविषयी?
काय नाही कळत. आग लावायचं चालतं, आग लावायचं.
काय आगलं काय आगला तसलं काय नाही माहिती आहे का तुला?
हा, तेवढं येत त्याला, दुसरं नाही काय येत.
ए बघ, जास्त भांडू नको माझ्या संग तू.
हा, अहो किती तुमच्यासाठी करा धरा, तुम्ही काय त्या अन्नाचं घेताय सरपंच?
हा, काय करते? तुझं कर्तव्य आहे, तुझं कर्तव्य करायचं.
हा, तुमचं आणि तुमचं काय कर्तव्य आहे?
जास्त बोलू नको तू, जास्त बोलू नको तू, बस इथं, मी जातो निघून.
दुसऱ्याचं ऐकून भांडायचं वय बायकोला. हा, आणि जा गेला तर काय मला माहिती नाही होय.
हा जातो, जा ये.
आज जीने की फिर तमन्ना है लेकिन मरने का इरादा नहीं है.
आजकाल माणूस कसा स्वार्थी झालेला आहे एकदम. त्याला नात्याचं मित्राचं काही घेणं देणं नाही. एखादा माणूस अडचणीत सापडला रे सापडला, तो कसा जास्त अडचणीत जाईल आणि कसा आपला जास्त फायदा होईल ना, ही लोक बघतात. उद्या तो मेला का तरी बी चालेल, पण आपला फायदा सुटला नाही पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
स्वार्थासाठी तो कुठल्याही थराला जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
शेवटचा क्षण असेल एखाद्या व्यक्तीचा, त्याला गाठी भेटी करायला किती लोक जातात,
हो बरोबर आहे.
भरपूर आहे, भरपूर जाते.
हा, पण जीवनपणे त्याची काळजी घ्यायला कोणी जात नाही.
मग काय जात नाही,
ही सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
काय म्हणायचं बावड्या?
आणि गाठी भेटीला ते आल्यावर ते मरायला लागलेला असतंय, त्याला कळत बी नाही कोण आहे काय आहे, आणि ते त्याला खायला घेऊन जातात.
हा हा,
खा बिस्किट खा सफरचंद, त्याला खाता बी येत नाही. जिवंत असताना त्याला कोणी बघत नाही.
बघत नाही.
एक चमच्याने पाणी भर पाहता, पण पाणी तरी पिता आलं पाहिजे का नाही त्याला?
बरोबर आहे.
मग दादाश्री काय चाललंय?
दादासाहेब
मग बरं भाऊसाहेब, या गोष्टीवर काय म्हणायचंय?
भाऊसाहेबला एवढंच म्हणायचंय, आपला समाज प्रबोधनाचा चॅनल गावकी रावकी, अल्पावधीत महाराष्ट्रात लोकप्रिय होत असलेला आपला चॅनल गावकी रावकी सर्वांनी लाईक
हा.
करा.
करा आणि शेअर
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
करायला विसरू नका. धन्यवाद.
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 कळलं का?
बर.
म्हणजे पिस्तूल आहे?
हा, पिस्तूल गोळ्या घरी.
नाही नाही, भीती घालते ती.
बापरे, मी भेटलो
हं.
घेत असतो.
किती.
चांगला मजाक झाला पण मस्त.
ए, अरे काय तुम्ही
लय मस्त मजाक झाला.
चालू दे, चालू दे, चालू दे, हाय की.
ए, तसलं बोलायचं नाही हा.
हा.
सरपंच म्हणा
मी नाही मग हा हिशोबात
हिशोब.
ठेका घ्या नका दोन
द्यायचं आपल्या.
हिशोब माझ्याकडे.
हना पण सरपंच म्हणा कुणाच कुणी भावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.